नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 5 ऑगस्ट 2024 वार सोमवार. तर या दिवसापासून सुरू होत आहे श्रावण महिना. तर श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना असा मानला जातो. तर श्रावण महिना भगवान शिवशंकरांना समर्पित आहे आणि या महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांच्या होतील तितक्या सेवा या आपल्याला करायच्या आहे. यासोबतच या महिन्यामध्ये आपल्याला काही गोष्टींचेही पालन करायचे आहे. तर श्रावण महिन्यामध्ये या काही वस्तू आहेत तर त्या आपल्याला कोणालाही द्यायच्या नाही. तर यामुळे आपल्याला गरिबी येते, दुःख, अडचणी येतात. तर तुमच्या आयुष्यामध्ये या सर्व गोष्टी येतील आणि त्यामुळेच आपल्याला चुकूनही या काही वस्तू आहेत तर त्या या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला कोणालाही द्यायच्या नाहीत. तर कोणत्या वस्तू आपल्याला द्यायच्या नाही तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याकडे सूर्यास्तानंतर बरेच लोक काहीतरी वस्तू मागायला येतात आणि आपण देतो पण. तर श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे आणि त्यामुळे या महिन्यामध्ये अशा काही चुका आपल्याला होऊ द्यायच्या नाही. तर चुकूनही आपल्याला या काही वस्तू आहेत तर त्या आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये इतर कोणालाही द्यायच्या नाही. तर यामुळे लक्ष्मी तुमच्या स्वतःच्या हाताने दुसऱ्यांना देतात असा त्याचा अर्थ होतो आणि त्यामुळे या वस्तू आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये द्यायच्या नाही. यासोबतच असं म्हटले जाते की श्रावणात तुम्ही जेवढं पुण्यकर्म कराल तेवढं त्याचं चांगलं आणि इच्छित फळ आपल्याला मिळते. तसेच या श्रावणामध्ये जर तुम्ही चुका केल्या तर त्याचं वाईट दोषही आपल्याला लागले जातात. तर बघा, भगवान शंकरांच्या पूजा सामग्रीचे कोणत्याही प्रकारचे ग्रंथ किंवा कोणतीही वस्तू इतर कोणालाही देऊ नये. तर इतर कोणत्याही देवी आणि देवतांच्या असू द्या तर त्या कोणत्याही वस्तू कधी पण आपण इतर कोणालाही त्या आपल्या वस्तू देऊ नये. जी काही पूजा सामग्रीच्या वस्तू असतात म्हणजे जसे ग्रंथ, तर या वस्तू असतात तर त्या वस्तू आपल्याला कधीही इतर कोणाला द्यायच्या नाही. त्यासोबतच दूध, तूप, तेल आणि यासोबतच माता लक्ष्मीच्या ज्या वस्तू आहे म्हणजेच लवंग, वेलची, तर या माता लक्ष्मीच्या प्रिय वस्तू आहे, धने, तर या वस्तूही आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये कोणालाही द्यायच्या नाही. तर यामुळे आपल्या घरातील सुख समृद्धी निघून जाते. तर माता लक्ष्मीचं स्वरूप आणि माता लक्ष्मीला या सर्व वस्तू अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे या वस्तू कोणालाही देऊ नये. त्यानंतर घड्याळ, तर घड्याळ हे कोणतेही असू दे, आपण हातामध्ये वापरतो ते किंवा भिंतीला लावतो ते, तर इतर या कोणतेही घड्याळ असू द्या तर तेही आपल्याला कोणालाही द्यायचं नाही. तसेच बंद पडलेले घड्याळ हे आपल्या घरामध्ये ठेवू नये. तर या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या पण खूप महत्त्वाच्या आहे आणि त्यामुळे त्याचे दोषही आपल्याला लागले जातात आणि त्यामुळे आपल्या आयुष्यावर या गोष्टींचा परिणाम होतो आणि त्यामुळे या वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायच्या नाही किंवा कोणालाही इतर द्यायच्या नाही. तर प्रत्येक वस्तूमध्ये तिची काही सकारात्मकता असते किंवा नकारात्मकता असते. त्यासोबतच कांदा, लसूण, तर या वस्तूही आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये इतर कोणालाही द्यायच्या नाही. तर भगवान शिवशंकरांच्या पूजेत आपण पांढरे वस्त्र वापरतो.
तर हे पांढरे वस्त्रही आपण इतर कोणालाही या श्रावण महिन्यामध्ये देऊ नये. तर आपण जे वापरत असतो तर ते इतर कोणालाही देऊ नये. म्हणजे एक दिवसासाठी वापरायला किंवा घालायलाही आपण इतर कोणाला देऊ नये. तर त्यासोबतच तुम्ही दान करू शकता, पण एका दिवसासाठी कोणाला घालायला देऊ नये. तर यामुळे आपल्या वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येतात, मतभेद होतात. तर हे वस्त्र, पांढरे वस्त्र तुम्ही दान करू शकता. फक्त आपल्या वापरातील वस्त्र आपल्याला एक दिवसासाठी इतर कोणालाही घालायला द्यायचे नाही. तसेच श्रावणामध्ये काळे वस्त्र घालू नका, तर यामुळे तुमच्यासोबत अघटित घटना घडू शकतात. तर काळे वस्त्र हे कोणत्याच देवांना चालत नाही. त्यानंतर उधार कोणालाही आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये द्यायचे नाही किंवा कोणाकडनं उधार घेऊ पण नका. तर हा महिना पवित्र महिना मानला जातो आणि आपल्याकडे लक्ष्मी इतरांना देतो, त्यामुळे या महिन्यामध्ये कोणाकडूनही उधार घेऊ नये किंवा उधार कोणालाही देऊ नये. यासोबतच श्रावणामध्ये कोणत्याही प्राण्याला हुसकून लावू नये. तुमच्या घरी जर कोणताही प्राणी आला, कुत्रे किंवा गाई कोणी आलं तर त्यांना काहीतरी खायला घाला, तर त्यांना हुसकून लावू नका. आपल्या दारामध्ये जे येईल त्याला खाऊ पिऊ न घालता तसेच पाठवू नका. तर जे कोणी येईल तुमच्या दारामध्ये, कुत्रा असो किंवा गाई असो, तर त्यांना खाऊ घाला आणि त्यानंतरच त्यांना पाठवा. यासोबतच दारात आलेल्या प्राण्याला किंवा व्यक्ती असो किंवा प्राणी असो तर त्याचा अपमान करू नये. त्यानंतर सवाष्ण स्त्रीने सौभाग्याचे जे काही अलंकार आहेत म्हणजेच जोडवे, बांगड्या, सिंदूर, मंगळसूत्र, तर हे पण कोणालाही इतर कोणालाही देऊ नये. तर या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या अवश्य पाळाव्या या श्रावण महिन्यामध्ये. तर अवश्य या श्रावण महिन्यामध्ये या ज्या काही गोष्टी आहेत, या ज्या काही वस्तू आहेत तर त्या श्रावण महिन्यामध्ये इतर कोणालाही देऊ नये. यामुळे आपल्याला अनेक प्रकारचे दोष लागले जातात. त्यासोबतच आपल्या घरामध्ये गरिबी, अडचणी, दुःखही येते. त्यामुळे या वस्तू या श्रावण महिन्यामध्ये इतर कोणालाही देऊ नये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.